कोल्हापुर लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आज वडिंगे गावामध्ये जी आज ही जाहीर सभा होती आणि ह्या युतीचे उमेदवार संजयदादा मंडलिक विद्यमान खासदार यांच्या प्रचारार्थ आज या जाहीर सभेसाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले या विभागाचे, ज्याने आपल्या कार्यकाळामध्ये आदर्शवत असं आमदार म्हणून काम करून दाखवलं, ते चंद्रदीप नरके साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि KDC बँकेचे संचालक बाबासाहेब पाटील साहेब, त्याचबरोबर ह्या गावच्या सरपंच संगीताताई, राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष जांभळे साहेब, त्याचबरोबर शिवाजी देसाई तालुक्याचे अध्यक्ष, पंचायत समितीचे सदस्य चंद्रकांतदादा पाटील, हर्षवर्धन पवार, युवा नेते देवराज नरके आणि ह्या सगळ्याचं नियोजनासाठी जे आधीपासूनच हजर असलेले गोकुळचे संचालक अजित नरके साहेब, SR साहेब, शहाजी पाटील साहेब, इंद्रजित पाटील साहेब, सरदार मिसाळ, चंद्रकांत पाटील आणि व्यासपीठावरील सन्माननीय सर्व, त्याचबरोबर आपण जमलेल्या सर्व माता भगिनी, युवकांनो, ही निवडणूक ह्या देशाची भवितव्याची निवडणूक आहे. ही निवडणूक ह्या देशाचा प्रधानमंत्री कोण असावा याच्यासाठीची आहे. एका साईडला NDA आघाडी आहे आणि दुसऱ्या बाजूला NDA आहे. दोन्हीतला फरक हा आहे की NDA आघाडीमध्ये प्रधानमंत्री पदासाठी अनेक चेहरे आहेत आणि ते वेगवेगळ्या विचारधारेचे आहेत. म्हणजे काही थोडे दक्षिणेतले स्टॅलिन सारखे तर देश स्वतंत्र तामिळनाडू तोडून मागतात, त्यांचा अजेंडा वेगळा आहे, सगळ्यांचं वेगवेगळं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये काँग्रेसचे राहुल म्हणजे युवराज राहुल गांधी आहेत, त्यांचं वेगळंच चाललेलं आहे. आपल्याला मत देत असताना आपल्याला विचार करायला लागेल की ह्या देशाला एक सामर्थ्यशाली राष्ट्र बनवण्यासाठी, ह्या देशाला विकसित राष्ट्र करण्यासाठी आणि ह्या राष्ट्राला जगामध्ये मान सन्मान मिळवून देण्यासाठी सक्षम कोण आहे? आज नरेंद्रजी मोदी ज्या वेळेला काम करतात त्यावेळेला ते म्हणतात ह्या भारताच्या स्वातंत्र्याला ज्या वेळेला 100 वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला मला हा देश विकसित राष्ट्र असेल. विकसित राष्ट्र म्हणजे काय हो? विकसित राष्ट्रमध्ये ह्या देशामध्ये ना रोजगारी असेल ना आणि कुठल्या लोकांच्या समस्या असतील, त्या राष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक जी राष्ट्र विकसित राष्ट्र आहेत त्या राष्ट्रामध्ये सगळ्या सुविधा दिल्या जातात, ते राष्ट्र म्हणजे विकसित राष्ट्र. मग नरेंद्र मोदीजी विकसित राष्ट्राचं स्वप्न बघतात आणि राहुल गांधी म्हणतात गरिबी हटावतो. अहो तुम्ही गेली 60-70 वर्ष तुमच्या घरामध्ये सत्ता दिली, त्यावेळेला तुम्हाला गरिबी हटवता आली नाही. इंदिराजींच्या पासून तुम्ही गरिबी हटावाचाच नारा देता. आज सुद्धा तुम्ही 21व्या शतकामध्ये गरिबी हटावीचा नारा देता. आणि वरती काही काँग्रेसचे विद्वान म्हणतात नरेंद्र मोदींनी काय केलं. गेल्या 10 वर्षामधला जर आलेख वाचला, थोडस वाचूनच दाखवतो. 120 कोटी 220 कोटी लोकांना लस दिली, 4 कोटी लोकांना पक्की घरं दिली, 12 कोटी लोकांना शौचालय दिली, 14 कोटी लोकांना जलजीवनमधनं घरात पाणी दिलं, 10 कोटी लोकांना उज्ज्वला गॅस दिला, 80 कोटी जनतेला रेशन मुफ्त धान्य 19 पासून ते 29 वर म्हणजे 29 पर्यंत म्हणजे 10 वर्ष तुम्हाला मुफ्त मध्ये धान्य देणार आहे. 80% सवलतीच्या दरात जन औषधी केंद्र उभा केलेत देशामध्ये. 1 रुपयामध्ये आमच्या महिला भगिनींना सॅनिटरी नॅपकिन दिलं जात आहे. शेतकऱ्यासाठी PM किसान सारखी योजना आणली, EWS मधनं 10% आरक्षण दिलं, मागासवर्गीय आयोगाला संविधानिक दर्जा दिला. 2014 पर्यंत एकही ह्या देशामधल्या मोठ्या नद्यामध्ये जलमार्ग नव्हते, 111 जलमार्ग तयार केले. 2014 पर्यंत वंदे भारत नव्हती, आता जवळजवळ 50 एक वंदे भारत चालू झाल्या. आता कोल्हापूरला सुद्धा या महिन्या 2 महिन्यामध्ये होईल. IT 16 होत्या, ह्या 10 वर्षामध्ये नवीन IT 7 झालेत. विद्यापीठ 723 होती, नवीन 305 झालीत. देशामध्ये IT झालीत. एम्स मला वाटतंय जवळजवळ 50 वर्षात जेवढी झाली तेवढी ह्या 10 वर्षामध्ये केली. नरेंद्र मोदींच्या बद्दल बोलायचं असेल तर एकच सांगता येईल की त्यांना जसा विकास करायचा आहे तसं ह्या देशातले जे आमच्या विरासती आहेत त्यांना सुद्धा ह्या देशामध्ये जगामध्ये मान सन्मान मिळवून द्यायचा आहे. भारतीय संस्कृती इतकी मोठी आहे. तुम्ही G20 जे देशामध्ये आपल्या एक वर्षभर चाललं त्यामधला जर कार्यक्रम बघितला तर कन्याकुमारी पासून तामिळनाडूपर्यंत ह्या देशामधल्या जेवढ्या जेवढ्या विविध आपल्या संस्कृती आहेत ह्या जगाच्या समोर मांडल्या, जगाला दाखवून दिल्या आमची संस्कृती काय आहे. आज राम मंदिर बांधलं, राम मंदिर हा आमच्या आस्थेचा प्रश्न. तुम्ही काशीला गेला तर तिथं कॉरिडॉर केला, शिखांच्या मला वाटतंय धर्मगुरूंचं जे जन्मस्थळ आहे ते पाकिस्तानात आहे, त्याला सुद्धा कॉरिडॉर केला. म्हणजे जी जी म्हणून ह्या देशातल्या जी संस्कृती आहे, विरासत आहे, त्यांना पुनर्जीवित करायचं काम केलं. आज हे महाराजांच्या बद्दल बोललं जातंय. नरेंद्र मोदींनी ह्या देशाच्या नौसेनेला जे त्यांचा झेंडा आहे त्यावरती शिवाजी महाराजांच्या नौसेनेचा जो झेंडा होता ते मानचिन्ह दिलं, ते नरेंद्र मोदी. आणि जी काँग्रेस ही भारतीय संस्कृती कशी संपली जाईल, तुष्टीकरणाचं राजकारण करायचं, विशिष्ट समाजाला डोळ्यासमोर ठेवून धोरणं आखायची, याचाही कुठंतरी तुम्ही आम्ही विचार करण्याची गरज आहे. तुम्ही घ्या ना, राम मंदिर असेल, काशी विश्वनाथाचं कॉरिडॉर असेल, त्यानंतर अनेक गोष्टी आता समोर यायला लागल्यात आणि त्या गोष्टी करायचं एवढ्यासाठीच आहे की या भारताची संस्कृती जगासमोर येत असताना तुम्ही आम्ही म्हणजे ह्या स्वातंत्र्यानंतर 2च मिनिटात ह्या देशामध्ये अनेकांनी म्हणजे मोगलांनी तर एक 800-900 वर्ष राज्य केलं. ज्या मोगलांना ही हिंदू संस्कृती संपवता आली नाही, सनातन धर्म संपवता आला नाही, ती ह्या 60-70 वर्षामध्ये ह्यांनी प्री प्लॅनिंग मध्ये संपवायचं काम केलं. तुम्ही दिल्लीला कधी जर गेला तर त्या रोड आहेत त्यांचं नाव जर बघितलं, Tughlaq road, Aurangzeb road, Akbar road. काय हो, आम्ही स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तुम्ही अजून सुद्धा तेच ज्या गुलामीच्या मानसिकता आहेत त्या अजून जर तुम्ही ठेवणार आहात, म्हणजे गुलामीची मानसिकता एवढ्यासाठी ठेवायची, आम्ही गुलाम कसं राहील याच्यासाठी तुम्ही काम केलं.
म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, वेळेचं खूप भान आहे, कारण नरके साहेबांना आणि पुढल्या सभेला जायचं आहे. त्यामुळं तुम्हाला माझी विनंती आहे, ही निवडणूक स्थानिकच्या मुद्द्यावरती नेऊ नका. ही निवडणूक ह्या देशाचा प्रधानमंत्री कोण असावा, ह्या देश कोणाकडे सुरक्षित राहील, हा देश कोण पुढे घेऊन जाईल, त्याच्यासाठीची निवडणूक आहे. इथं महाराज, इकडं संजय दादा, असलं काय तुम्ही लावू नका, कारण संजय दादांनी सुद्धा खूप कामं केलीत. फक्त काय झालं, नरके साहेबांना मी विचारलं नाही. मागल्या वेळा नरके साहेब आम्ही फिरायला होतो, त्यांचं ठरलं म्हणल्या नाद्यात ज्याने ठरलं म्हणून सांगितलं आणि त्यांच्यासाठी म्हणून सगळा निधी त्यांना, कंत्राटदार त्यांना, त्यांचं त्या फट्याने कामं केलीत. खरं कुठं पाटी लावली नाही, कुठं नारळाला बलिवलं नाही, त्यामुळे दादांचं काम दिसलं नाही. आता प्रत्येक घरामध्ये त्यांची स्लिप आली, त्यामध्ये त्यानंतर लोकांना कळायला लागलं की संजय दादांनी गावागावामध्ये पैसे दिलं. ह्या गोष्टी एवढ्यासाठी सांगायच्या गरज आहे की आज संजय दादा भेटत नाही म्हणतात. अहो, तुम्ही जर महाराजांचा सन्मान करायचा होता तर तुम्हाला 4 महिन्यापूर्वी जी राज्यसभेची निवडणूक झाली त्यामध्ये काँग्रेसच्या वाटेला एक आली त्या महाविकास आघाडीतनं. महाराष्ट्रात कुठला माईचा पुत्र जन्मालाच आला नाही की त्याला राज्यसभेवरती पाठवावं. महाराष्ट्र सोडा, उत्तर प्रदेश मधला इम्रान प्रताप गडी नावाचा एक कवी आणला आणि या महाराष्ट्रातनं राज्यसभेचा सदस्य म्हणून तुम्ही दिल्लीला पाठवला. त्यावेळेला जर आमच्या महाराजांना पाठवलं असतं तर तुम्ही त्या शाबासकीला पात्र होता, पण तुम्ही ते नाही केलं. तुम्ही एकच काम केलं. आता महाराजांना 75व्या वर्षी तुम्ही फिरायला होताय. तुम्हाला जर करायचं होतं ना, मग तुम्ही संभाजीराजेंना द्यायचं होतं. तुम्ही त्यांना उमेदवारी दिली नाही. त्यांना का उमेदवारी दिली नाही? हे खासदार झाले की आमच्या मुंडक्यावर बसल म्हणून तुम्ही संभाजीराजेंना उमेदवारी दिली नाही. आणि महाराजांना 75व्या वर्षी तुम्ही गावागावात गलीगलीत फिरवता, याच्यासारखं दुर्दैव काय नाही. तुम्ही कुठल्याही शेजात पडू नये, म्हणजे भावनेच्या आहारी कुठल्या न जाता आज ही देशाची निवडणूक आहे म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करतो, 7 तारखेला मतदान होतंय. 7 तारखेला 3 नंबरच्या मतपत्रिकेमध्ये 3 नंबरला संजय दादा मंडलिकांचं धनुष्यबाण चिन्ह आहे. तुमचं मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत आहे, तुमचं मत म्हणजे विकासाला मत आहे. त्यामुळं 7 तारखेला तुम्ही सगळ्यांनी इथं जमलेले सर्व माझे माता भगिनी वडीलधारे यांना विनंती आहे, तुमच्या आजूबाजूला शेजाऱ्यांना, मित्रांना, पै पाहुण्यांना सांगा आणि 7 तारखेला आपण संजय दादांच्यासाठी प्रचंड मतानं मतदान करून त्यांना पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींचा नारा आहे. काय नारा आहे? आपकी बार, जरा जोरात, आपकी बार.
400 पार करायचा असेल, त्या 400 पार मध्ये आमचा कोल्हापूरचा ढाण्या वाघ संजय दादा त्यात असावा, इतकीच तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब. या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच चिखलीचे रोहित पाटील दादा यांचं देखील या ठिकाणी सर स्वागत. त्याचबरोबर पडळवाडीचे सरपंच पोपट आतिग्रे साहेब यांचं देखील या ठिकाणी सर स्वागत. त्याचबरोबर शिवसेना करवीर तालुका प्रमुख पद शिंदे.